पती सम्राट पृथ्वीराज सिंह चौहान की जय पती सम्राट पृथ्वीराज सिंह चौहान की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की आज वीर शिरोमणी पृथ्वीराज चव्हाण यांची जयंती मोठ्या उत्सवात साजरी होत वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह सार्वजनिक जयंती उत्सव समिती छत्रपती संभाजीनगरच्या वतीनं दोन दिवसापूर्वी आम्ही वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांची जयंती उत्सव साजरी केली त्याला जिल्ह्यातल्या सगळ्या समाज बांधवांनी लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आज दिल्ली सम्राट पृथ्वीराज सिंह यांची पाचशे एकोणावदवी जयंती आहे पाचशे एकोणसाठवी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं अं पृथ्वीराज सिंह यांनी दिल्लीवर आपला कब्जा मिळवलेला आहे त्यावेळेस दिल्ली ही त्यांच्या ताब्यात होती आणि सम्राट म्हणून एक राजा म्हणून त्यांनी त्या काळच्या मुघलामध्ये त्यांची दहशत होती पृथ्वीराज सिंह यांनी जे काम या देशासाठी त्यांनी जे शौर्य केलेलं आहे त्यांचा जो स्वाभिमान आहे त्यांची जी राष्ट्रभक्ती आहे ती इतिहासात आहे आणि ती वाखाणण्याजोगी आहे त्याच्यामुळे आज आपण भारतीय या ठिकाणी स्वातंत्र्यात वावरतो आहोत या महापुरुषांनी केलेलं त्याग त्यांनी केलेलं बलिदान त्यांची ते, राष्ट्रभक्ती हीच या मातृभूमीला आज त्याच्यामुळे आपण या ठिकाणी आहोत आणि म्हणून आज या ठिकाणी जयंती उत्सव समितीच्या वतीनं ही पाचशे एकोणादवी जयंती आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत प्रातिनिधिक तत्वावर नाव यामध्ये जयंती उत्सव समितीचे उपाध्यक्ष लालचंदजी ताटू या ठिकाणी जयंती उपा समितीचे स्मारक समितीचे या ठिकाणी सचिव जगतसिंगजी परिहार या ठिकाणी जयंती समितीचे सहसचिव वासुदेवजी राजपूत त्यानंतर जयंती समितीचे उपाध्यक्ष हे सिंगजी चौहान आणि इतर जे जयंती समितीचे सदस्य नारायण मेहर भाऊसिंगजी बैनाडे आणि इतर सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत भारताचे अंतिम हिंदू सम्राट पृथ्वीराजसिंह चौहान यांच्या प्रतिमेस विनम्र अभिवादन करतो व त्यांच्या जयंतीबद्दल सर्व तमाम जनतेस कोटी कोटी शुभेच्छा देतो आपणास माहित आहे की सम्राट पृथ्वीराजसिंह चौहान हे एक राजपूत होते पण ते फक्त राजपूतच नव्हते ते एक क्षत्रिय होते आणि क्षत्रिय यांचा धर्मच होता की समाजातल्या बहुजन समाजांचा त्यांची रक्षा करावी आणि त्यांचं कल्याण कसं व्हावं हा त्यांचा हेतू होता तर मी हे सांगू इच्छितो आपण सर्वांना की सम्राट सिंह <स्> चौहान हे फक्त राजपूतच नसून ते सर्व बहुजनांचे आहेत सम्राट सिंह चौहान यांची आज आपण आठशे एकोणसाठावी जयंती या ठिकाणी आपण साजरी करीत आहोत या ठिकाणी त्यांच्याबद्दल सांगायचं झालं तर अतिशय बालपणापासूनच त्यांना वयाच्या तेराव्या वर्षीच राजगद्दी दिल्लीची सांभाळावी लागली त्यांच्या वडिलांच्या अकस्मात निधनानंतर कमी वयातच त्यांना राजगद्दी सांभाळावी लागली आणि एवढ्या बालपणापासूनच त्यांनी एक अतुल्य असा पर्याक्रम दाखवला आणि त्या काळात सम्राट सिंह चौहान यांची पूर्ण भारतभर सत्ता होती आणि ते एकमेव हो हिंदू आणि शेवटचे सम्राट होते त्यांनी त्यांचं जे तराईंचं जे युद्ध आहे ते विशेष होतं मोहम्मद गौरी गौरीला त्यांनी सतरा वेळेस हरवलं आणि त्याला जिवंत सोडून दिलं म्हणजे मनाचा मोठेपणा दाखवला आणि त्याला जिवंत सोडून दिलं शेवटच्या जेव्हा अठराव्या लढाईच्या वेळेस आपल्याच देशातल्या काही लोकांनी गद्दारी केली म्हणून ते युद्ध आपण हरलेलो आहोत आणि सम्राट सिंह हो चौहान यांना बंदी म्हणून मोहम्मद गौरीनं त्याला तिकडे घेऊन गेला होता कदाचित त्याच वेळेस त्यांनी प्रत्येक वेळेस सांगितलं की देशातल्या सर्व हिंदू राजांनो तुम्ही एकत्र व्हा एकदा जर हे मुस्लिम आक्रमणकारी जर भारतात त्यांनी जर अतिक्रमण केलं तर मग आपण कुणासोबत वाचू शकत नाही आणि त्यांचं त्यावेळेस हिंदू लोकांनी ऐकलेलं नाही हिंदू राजांनी ऐकलं नाही त्याच्यामुळे मुस्लिम आक्रांतांची सत्ता त्याच्या पुढे आपल्या भारतात आली कदाचित त्याच वेळेस जर एकटेने राहिलं असतं तर आज आपल्याला हे जे वाईट दिवस बघायला लागले त्या काळानंतर ते वाईट दिवस बघायची गरज नसती पडली त्यांचा अतुल्य असा पराक्रम होता याशिवाय ते एक अतिशय उत्तम व्यक्तिमत्व होतं त्यांच्या राजदरबारामध्ये कवी शूरवीर कलाकार या सर्वांचा सन्मान होत होता त्यांच्या राजदरबारामध्ये कवी चनबरदाई हे एक अतिशय व्याख्यात किंवा प्रख्यात असे कवी होते त्याशिवाय ते त्यांचे ते अतिशय जिवलक मित्रही होते ज्यावेळेस पृथ्वीराज चौहानांना कैद करून मोहम्मद गौरी हा त्यांच्या देशात घेऊन गेला त्यावेळेस ते त्यांच्यासोबत त्यांचे मित्र चनबरदाई पण गेले त्यावेळेस मोहम्मद गौरीने त्याच्यावर अतोनात अत्याचार केले त्यांना धर्मांतरण करावं म्हणून त्याचा दबाव टाकण्यात आला पण ते एक कट्टर हिंदू होते आणि कट्टर भारतीय होते त्यांनी अजिबात त्यांच्या मागणीचा स्वीकार केला नाही त्याच्यामुळं मोहम्मद गौरीनं त्यांच्यावर आतुनात अत्याचार केला त्यांचे डोळे के हे फोडून टाकले तरी पण त्यांनी शेवटच्या क्षणापर्यंत हार मानली नाही सर्वात शेवटी आता आपण अपंगत झालो तरी पण या मोहम्मद गौरीचा आपल्याला बदला घ्यायचाच त्याला संपवायचा हा ठार चंद निर्धार हा सम्राट पुत्राज सिंह चौहान आणि त्यांचे कवी मित्र चंद बरदाय यांनी केला आणि कवी चंद बरदाय यांनी मोहम्मद गौरेला हे सांगितलं की सम्राट पुत्राज चौहान हे शब्दवेदी बाण या या कलेमध्ये पारंगत आहेत ते तर तुम्ही त्यांची कला बघण्यासाठी दरबारात त्यांना आमंत्रित करावं मोहम्मद गौरीला वाटलं की हा आंधळा व्यक्ती पांगळा व्यक्ती याला आपण कमजोर करून टाकला हा काय करणार आहे आपलं बोलल्यामुळे त्यांना पूर्ण दरबार भरवला सगळे राज्यामधले सगळे प्रतिष्ठित व्यक्तींना त्या ठिकाणी आणलं मनोरंजनासाठी त्यांनी बोलवलं होतं मोहम्मद गौरीने तर त्यावेळेस त्यांचं त्याचं आंदोलन होते तर कवी चंद्रबरदाई यांनी राजांना सांगितलं म्हणजे मोहम्मद गौरीला सांगितलं की तुम्ही जेव्हा त्यांना बाण मारण्यासाठी होकार दर्शवताल तेव्हाच ते फक्त बाण मारतील त्या पूर्ण राजमहालामध्ये अतिशय निरव शांतता होती त्याच वेळेस कवी चंद यांनी मुहम्मद गौरी कुठे बसलेलं आहे हे काही पंक्ती का? कवितांच्या माध्यमातून सांगितलं त्या कवितेची दोन पंक्ती अशा होत्या चार बास चोवीस गज अंगुल अष्टप्रमाण ता उपर सुलतान हे मतचू क चौहान म्हणजे याच्या या कवीच्या या ओळींच्या माध्यमातून त्याची एक्झॅक्ट पोझिशन त्यांनी सांगितली की हा कुठे बसलेला आहे आणि त्याच्यानंतर मग चंद्र यांनी सांगितलं की मोहम्मद गौरीजी आपण आता राजांना कला, कला। त्यांनी हो म्हटलं त्याचा आवाज ऐकला आणि त्यांनी शब्दभेद करून मोहम्मद गौरीच्या कंठामध्ये तो बांध मारला आणि त्याला जागीच गत प्राण केलं याच्यानंतर तो आणि त्याचा मित्र यांनी स्वाभिमानाने स्वतःच्या हातातली सुरी काढून अगोदर पृथ्वीराज सिंह चौहान यांच्या छातीमध्ये खूप असली व त्याच्यानंतर स्वतःही माळून त्यांनी स्वाभिमानांना आत्मत्याग केला तर शेवटच्या क्षणापर्यंत सम्राट सिंह चौहान हे कधीच नाही हरले एक अतुल्य देशभक्ती राष्ट्रनिष्ठा याच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सम्राट सिंह चौहान यावेळेस जे उपस्थित मान्यवर आले त्या सगळ्यांचे आभार धन्यवाद